मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी जामिनावरती असलेले राष्ट्रवादीचे नेते नवाब मलिक यांच्याकडे मुंबई महापालिका निवडणुकीची जबाबदारी देण्यात आली. मात्र हा निर्णय भाजपला रुचलेला नाही. त्यामुळे मंत्री आशिष शेलार यांनी या निवडणुकीला या निवडीला विरोध केलेला आहे. पाहुयात याच विषयीचा हा स्पेशल रिपोर्ट.
आगामी मुंबई महापालिकेनिमित्त भाजपा आणि राष्ट्रवादीत वादाची ठिणगी पडली आहे आणि याला कारण ठरलंय राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री नवाब मलिक. राष्ट्रवादीने मुंबई महानगरपालिका निवडणुकीची जबाबदारी नवाब मलिक यांच्या खांद्यावर टाकली आहे. मात्र या निवडीलाच भाजपनं आक्षेप घेत राष्ट्रवादीशी मुंबईत युती केली जाणार नसल्याचं मंत्री आशिष शेलारांनी स्पष्ट केलंय.
मुंबईमध्ये नवाब मलिक यांच्याकडे नेतृत्व असेल तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांची आमची भूमिका आहे की या महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार नवाब मलिक यांच्या नेतृत्वातली नसावी, असू नये, हीच आमची भूमिका आहे.
पण भारतीय जनता पक्षाने सिलेक्टिव्हली नवाबभाईंच्या बाबतीत दरवेळी स्टँड बदललेला आहे. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांनी भारतीय जनता पक्षाने फोडली तेव्हा त्यांना नवाबभाई चालले. असेंब्लीमध्ये वोटिंग करताना नवाबभाईंचं मत ह्यांना चालतं, बाकी सगळं ह्यांना नवाबभाईंचं चालतं, पण जेव्हा ह्यांना सोयीचं नसतं तेव्हा ते नवाबभाईंना दूर करतात.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, नवाब मलिक महायुतीमध्ये चालतात, मग मुंबई महानगरपालिका निवडणुकीची त्यांच्याकडे दिलेली जबाबदारी का चालत नाही? तर याचं कारण आहे मविआच्या कार्यकाळात भाजपानं नवाब मलिकांवर केलेले गंभीर आरोप. विशेष म्हणजे याच प्रकरणात नवाब मलिकांविरोधात मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात आरोप निश्चित झालेत. डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून याबाबत पीएमएलए कोर्टात सुनावणी होणार आहे. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमची संपत्ती खरेदी केल्याचा नवाब मलिक यांच्यावर आरोप आहे. ज्या मलिक यांच्यावर आरोप केले त्यांच्यासोबत भाजप कसा असा नरेटिव्ह विरोधक सेट करू शकतात. निवडणूक काळात भाजपच्या अडचणी वाढू शकतात. नवाब मलिक यांच्यामुळे हिंदू मतं भाजपपासून दूर जाण्याची भीती आहे. पालिका निवडणूकही हिंदुत्वाच्या मुद्द्यावर घेऊन जायची असेल तर नवाब मलिक यांना बाहेर ठेवणं भाजपसाठी सोयीचं ठरेल. मुंबईत हिंदू जवळपास सहासष्ट टक्के आहेत तर मुस्लिम मतं वीस टक्के आहेत. ही सहासष्ट टक्के मतं भाजपसाठी महत्त्वाची आहे.
नवाब मलिकांना अजितदादांनी त्यांच्या पक्षात घेतला आहे. त्यांच्यावर असलेले आरोप प्रत्यारोप विचारात करून किंवा जे काही त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले याचा विचार करून अजितदादा योग्य निर्णय घेतील, पण त्यांच्या पक्षाचा निर्णय घ्यायचा अधिकार त्यांना, आम्ही त्यांना डिक्टेट करू शकत नाही. अजितदादा योग्य निर्णय करतील.
तुमच्या आशीर्वादानं नवाब मलिक जेलच्या बाहेर आहेत.
तुम्हीच या नवाब मलिकांना देशद्रोही म्हणत होते. याच नवाब मलिकाला तुमच्याच अजितदादाच्या पक्षाने तिकीट दिलं, ते तुम्हाला चालतं आणि आता तुम्हाला चालत नाही. मला असं वाटतं हा दुटप्पीपणा आहे, भारतीय जनता पार्टीचा ढोंगीपणा आहे.
विधानसभा निवडणुकीदरम्यान देखील नवाब मलिक यांच्या उमेदवारीला भाजपनं विरोध केला होता. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसनं नवाब मलिकांऐवजी त्यांच्या मुलीला संधी दिली. तशीच परिस्थिती मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा निर्माण झाली आहे. त्यामुळे पक्षाचे सर्वेसर्वा अजित पवार पुन्हा एकदा भाजपच्या दबावासमोर झुकणार की नवाब मलिक यांच्यावर दिलेली जबाबदारी कायम ठेवणार हे येत्या काळात स्पष्ट होईल. सुशांत सावंत, pudhari news.